नमस्कार मित्रांनो, माझ्या लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोय मी. आणि आज ज्या विषयावर मी आपणास हितगुज करणार आहे तो विषय
का हॅक कशामुळे होतं? हॅक कर कर होत नाही.
हा पूर्णपणे आपल्या रोजच्या जीवनातील संबंधित असा विषय आहे की याच्यामध्ये रोज आपल्या नित्यक्रमामध्ये जमिनीचे व्यवहार होत असतात. कुणाला तरी काहीतरी निकडीची गरज असते म्हणून कुणीतरी जमीन विकत असतं आणि कुणाला तरी संपत्ती वाढवायची असते म्हणून जमीन घेत असतं. आणि काहींना घर बांधण्याकरता जमीन घ्यायची असते, निवास प्रयोजनासाठी घ्यायची असते, काहींना शेतीसाठी जमीन घ्यायची असते. आणि हे जमीन विक्रीचे व्यवहार होत असताना याच्यामध्ये गुंतागुंत निर्माण झाली आणि आपल्याकडं म्हणजे या सातारा जिल्ह्यामध्ये आता एकरात जमीन विकणारे आणि एकरात जमीन खरेदी करणारे तर कुणीच राहिलं नाही. म्हणजे जमीन गुंठ्यात विकली जाते, कोण एक गुंठा विकतंय, कोण दोन गुंठा विकतंय, कोण पाच गुंठ विकतंय, कोणी दहा गुंठ विकतंय. आणि हा गुंठ्यातला विक्रीचा जो व्यवहार झाला तो पूर्णपणे इतका गुंतागुंतीचा निर्माण झाला. आणि तो कधी गुंतागुंतीचा निर्माण झाला तर नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांकन नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी एक परिपत्रक काढलं होतं आणि त्या परिपत्रकानुसार त्यांनी महाराष्ट्रामध्ये तुकड्यांचे दस्त नोंदणी करण्याकरता प्रतिबंधित केलं होतं. आणि ते जे परिपत्रक होतं ते बारा सात दोन हजार सतरा रोजीचं हे परिपत्रक होतं. असं हे परिपत्रक आहे. तर या परिपत्रकामध्ये बारा सात दोन हजार एकवीसला परिपत्रक काढलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी काही अटी सांगितल्या आणि त्या अटीनुसार तुकड्याचे दस्त करायचे असतील तर काय करायला पाहिजे त्याच्यामध्ये त्यांनी क्लॉज घातलेत. आणि नोंदणी महानिरीक्षक मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य यांनी जे परिपत्रक काढले त्या परिपत्रकामध्ये काय म्हटलंय, दुय्यम निबंधक हे दस्त नोंदणी करताना महाराष्ट्र नोंदणी नियम एकोणीसशे एकसष्टचे नियम चव्वेचाळीस मधील खंड ई प्रमाणे महाराष्ट्र धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याबाबत व त्यांचे एकत्रीकरणाबाबत सुधारणा अधिनियम दोन हजार पंधरा मधील कलम आठ बच्या म्हणजे महाराष्ट्र जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध करण्याचा एक कायदा आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि हा कायदा का आणला, तर हा कायदा आणण्याच्या मागचा उद्देश काय होतो, तर एकोणीसशे सत्तेचाळीसला जो हा कायदा या महाराष्ट्रामध्ये अंमलात आणला त्या कायद्याचा मुख्य उद्देश असा होता की जमिनीचे जे तुकडे पडले जात आहेत हे तुकडे परत वहिवाटीत करणं आणि त्या वहिवाटीप्रमाणे अधिकार अभिलेख शासनाला सांभाळणं, ते मेंटेन ठेवणं, ते अद्ययावत ठेवणं हे गुंतागुंतीचं होत चाललं होतं. आणि म्हणूनच काय केलं की तुकडे बंदी आणि तुकडे जोडचा कायदा आणला आणि त्याच्यामध्ये तुकड्यांना बंदी घालून टाकली आणि त्याच्यामध्ये मग वेळोवेळी सुधारणा झाल्या. मग त्याच्यातली जी दोन हजार पंधरा मधली जी सुधारणा आहे ती सुधारणा काय सांगते की जर आठ तुम्हाला जर किमान प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्र जर विकत घ्यायचं असेल तर काय करायला पाहिजे. मग किमान प्रमाणभूत क्षेत्र, आता आपल्याकडे किमान प्रमाणभूत क्षेत्र किती आहे? आता हे महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग चार ब हा कधीचा महाराष्ट्र शासनाचा राजपत्र म्हणजे नोटिफिकेशन निघाला, तर तो निघाला आठ ऑगस्ट दोन हजार तेवीसला. आणि ह्या आठ ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या ह्या शासन निर्णयानुसार याच्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये किमान प्रमाणभूत क्षेत्र उल्लेख केलाय बघा यादी क्रमांक सातला. यादी क्रमांक सात मध्ये सातारा जिल्ह्यातील सर्व तालुक्यामध्ये जिरायत शेती वीस आर किमान प्रमाणभूत क्षेत्र आहे आणि बागायत जमीन ही दहा आर आहे किमान प्रमाणभूत क्षेत्र आहे. याचा अर्थ असा आहे, जर तुम्हाला जिरायत शेती खरेदी करायची असेल तर जिरायत शेती तुम्ही कमीत कमी म्हणजे तुम्हाला वीस गुंठ्यापेक्षा जास्त शेती खरेदी करायची आहे. म्हणजे जिरायत शेतीमध्ये हायब्रीड, मका, ऊस सोडून, नगदी पीक सोडून, म्हणजे कॅश क्रॉप सोडून जी काही पिकं असतील त्या पिकामध्ये जिरायत म्हणून नोंद असेल तर ती वीस गुंठ्यापेक्षा जास्त खरेदी करावी लागेल. आणि बागायत क्षेत्र जर असेल तर तुम्हाला ते किमान दहा किंवा दहापेक्षा जास्त, पण दहापेक्षा कमी नाही, म्हणजे साडेनऊ गुंठ्याचा दस्त तुम्ही करू शकत नाही किंवा साडे एकोणीस गुंठ्याचं क्षेत्र तुम्ही खरेदी करू शकत नाही. मग तुम्हाला जर जिरायत शेती खरेदी करायची असेल तर वीस किंवा वीसपेक्षा जास्त क्षेत्र खरेदी करायला पाहिजे. बागायत क्षेत्री शेती खरेदी करायची असेल तर दहा किंवा दहापेक्षा जास्त खरेदी पाहिजे. पण नेमकं होतंय काय की जमिनी आपल्याकडंच दहा गुंठेच राहिल्यात, कुणाकडे पंधरा गुंठे राहिल्यात आणि त्यातला काही भाग हा आर्थिक अडचणीसाठी, मग कोणाला तरी शेतकऱ्याला लग मुलीचं लग्न करायचं आहे, मुलाचं लग्न करायचं आहे, दवाखान्याचा खर्च आहे, मुलाच्या शिक्षणाचा खर्च आहे, म्हणून एक दोन गुंठ विकला जातो किंवा एखाद्या खरीददाराला घर बांधायचं आहे म्हणून एक दोन तीन चार गुंठ विकलं जातं. मग हे सगळे जे प्रॉब्लेम्स आहेत हे साधारणपणे कुठे क्रिएट झाले? जे ग्रामीण भागामधील अशी काही ठिकाणं आहेत जसं की उंब्रज, नागठाणे, मलकापूर, की जिथं शाळेसाठी, कॉलेजसाठी किंवा नोकरीनिमित्त लोक येऊन राहायला लागले आणि मग एक एक गुंठा, दोन गुंठ, तीन गुंठ शेत जमीन घर बांधण्याकरता ते खरेदी करू लागले. पण नेमकं हा जो जी आर आला आणि हा जी आर बारा सात दोन हजार एकवीसला आला नोंदणी महानिरीक्षकांचा, म्हणजे कोणाचा, दुय्यम निबंधक जे प्रमुख आहेत म्हणजे नोंदणी महानिरीक्षक आहेत, ह्या नोंदणी महानिरीक्षकांनी बारा सात दोन हजार एकवीसला एक जी आर काढला आणि त्या जी आरमध्ये त्यांनी एक स्पे स्पेसिफिक नमूद केलं की जर तुम्हाला गुंठेची जमीन घ्यायचं असेल तर काय करायला लागेल, आणि त्याचे त्यांनी खाली उदाहरण दिलं. त्या उदाहरणामध्ये ते असं म्हणतात, एखाद्या सर्वे नंबरचे क्षेत्र दोन एकर आहे, त्याच सर्वे नंबरमधील तुम्ही एक, दोन अथवा तीन गुंठे जागा विकत घेणार असेल तर त्याची दस्त नोंदणी होणार नाही. म्हणजे स्पष्टपणे म्हणतायत काय की जर क्षेत्र जर एक एकर, दोन एकर अथवा तीन एकर असेल किंवा किती असेल तर त्यामधील तुम्ही एक, दोन अथवा तीन गुंठे जागा विकत घेणार असेल तर त्याची दस्त नोंदणी होणार नाही. मात्र त्याच सर्वे नंबरचा लेआउट करून त्यामध्ये एक दोन गुंठ्याचे तुकडे पाडून त्यास जिल्हाधिकारी किंवा सक्षम प्राधिकरणाची मंजुरी घेतली असेल तर अशा मान्य लेआउटमधील एक दोन गुंठे जमिनीच्या व्यवहाराची दस्त नोंदणी होऊ शकणार आहे. म्हणजे काय की जर तुम्हाला असे जर घ्यायचे असेल तर तुम्हाला टाउन प्लॅनिंग किंवा जिल्हाधिकारी यांच्या किंवा सक्षम प्राधिकरणाची मंजुरी घ्यायची. याचा अर्थ काय की तुम्हाला ती एन ए करून घ्यायची आहे. म्हणजे बिनशेती असल्याशिवाय दहा गुंठ्यापेक्षा कमीचा दस्त नोंद होणार नाही.
किंवा त्यांनी दुसरा असं उदाहरण, यापूर्वी ज्या पक्षकाराने प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी तुकड्याची खरेदी घेतली असेल अशा तुकड्याच्या खरेदी विक्री व्यवहारासाठी सुद्धा उक्त कायद्यातील कलम आठ ब नुसार सक्षम प्राधिकारी किंवा जिल्हाधिकारी यांची परवानगी आवश्यक आहे. म्हणजे परत सुद्धा याच्यापूर्वी म्हणजे हा नोटिफिकेशन दोन हजार एकवीसला निघाला त्याच्यापूर्वी जर काय आणखीन तुम्ही खरेदी केली असेल तर त्या दस्ताची सुद्धा नोंद होणार नाही. मग आता हे नोटिफिकेशन निघाल्यानंतर पुढं झालं होतं काय की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचे अडचणी निर्माण झाल्या होत्या. त्यातल्या त्यात सगळ्यात मोठ्या अडचणी कुठं निर्माण झाल्यात की पुणे शहर, औरंगाबाद शहर, मुंबई शहर या भागाला जे ग्रामीण भाग जोडलेला आहे त्याच्यामध्ये लोक तुकड्या तुकड्यांची प्लॉट घेऊन त्याच्यामध्ये वसाहत करून घर बांधायला लागली. आणि असं शासनाच्या निदर्शनास आलं की जर तिथं एखादी अपघात झाला किंवा एखादी दुर्घटना झाली तर तिथं अग्निशमन दलाचे बंब सुद्धा पोचेनात किंवा एखाद्या व्यक्तीला अचानकपणे हार्ट अटॅक सारखा जर काही झालं तरी सुद्धा त्याच्यामध्ये नाही. मग नागरी सुविधा त्यांना देता येत नाहीत, रस्ते त्यांना देता येत नाहीत आणि या कारणास्तव मग याच्यावर कुठेतरी धोरण ठरलं पाहिजे. आणि हा जो नोटिफिकेशन आहे हा नोटिफिकेशन ह्याला चॅलेंज केलं गेलं औरंगाबाद हायकोर्टामध्ये. आणि औरंगाबाद हायकोर्टमध्ये चॅलेंज झाल्यानंतर मेहरबान औरंगाबाद हायकोर्टनं हे जे नोटिफिकेशन आहे ते वाईट ठरवलं. आणि वाईट ठरवल्यानंतर म्हणजे अवैध ठरवलं. अवैध ठरवल्यानंतर महाराष्ट्र शासनानं स्पेशल लीव्ह पिटिशन दाखल केलं आणि स्पेशल लीव्ह पिटिशनमध्ये नामदार सुप्रीम कोर्टानं हे नोटिफिकेशन परत व्हॅलिड ठरवलं. आणि या सगळ्याचा परिणाम असा झाला की महाराष्ट्र राज्यामध्ये आता कुठंच गुं दहा गुंठ्यापेक्षा म्हणजे सातारा जिल्ह्यात प्रत्येकाची आध प्रमाणभूत क्षेत्र वेगळे आहे, सातारा जिल्ह्यामधलं स्पेसिफिक सांगायचं म्हटलं तर दहा गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्रफळाचा दस्त विदाऊट एन ए परवानगी नोंद होऊ शकत नाही. त्याचबरोबर जिरायतमध्ये वीस गुंठ्यापेक्षा कमीचा दस्त नोंद होऊ शकत नाही. असं हे जे कायद्याचं फ्रेमवर्क तयार झालेलं आहे, वेळोवेळी नोटिफिकेशन निघालेत, पण आता काही लोकांना कायद्याचा अज्ञानापणामुळे म्हणा किंवा एखादी गोष्ट दाबून नेण्याच्या प्रयत्नामुळे म्हणा की अशा बाबतीमध्ये एन एची परवानगी न घेता ही दहा गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्रफळाचे दस्तूर नोंदवून घेतले जात आहेत. आता नोंदले म्हणून पण काय दुःख नाही झालं, ठीक आहे नोंदले, परंतु हे दस्त ज्या वेळेला गाव कामगार तलाट्यांच्याकडे नोंदीला जात आहेत त्यावेळेला हंड्रेड पर्सेंट या दस्ताची नोंद सातबाऱ्याला येत नाही. मग खरेदीदारानं एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसे मॅनेज केलेले असतात, त्याला पैसे दिलेले असतात विक्रेत्याला, विक्रेत्याने ते पैसे घेतलेले असतात आणि सातबाऱ्याला मालकी सदरी खरेदीदाराची नोंद येत नसते. मग याच्यामध्ये एवढं सगळं करून झालं काय, तर त्या त्या गावच्या मंडल अधिकाऱ्यांनी, त्या सलकरांनी जेव्हा नोंद नामंजूर झाल्यानंतर ते सांगतात की तुम्ही अपील करा. मग किमान प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी नोंद असलेली लोक परत वकिलांकडे जातात अपील करायला. परंतु मित्रांनो, मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो की ज्या दस्तामध्ये दहा गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्र घेतलेलं असेल आणि त्याच्यामध्ये जर एन ए परवानगी नसेल किंवा सक्षम अधिकाऱ्याचं टाउन प्लॅनिंगचं प्लॉटिंग जर नसेल तर असा दस्त अपिलात सुद्धा नोंद केलेला केला जात नाही. याचा अर्थ असा की तुमची जमीन तुम्ही खरेदी केलेल्या खरेदी दस्ताची नोंद हे कधीही सातबाऱ्याला तुमच्या नावावर येणार नाही आणि मग तुम्ही फक्त जमिनीचा वहिवाट करत राहायचं, तुमच्या सातबाऱ्याला तुमच्या मालकी हक्काला नाव राहणार नाही. म्हणून ज्यांना कुणाला घर प्रयोजनाला, निवास प्रयोजनाला किंवा एखाद्या कमर्शियल पर्पजसाठी जर दहा गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्रफळाचे दस्त करावासा वाटत असेल तर त्यांनी कुणाच्याही प्रलोभनाला बळी न पडता सक्षम प्राधिकरणाची, सक्षम अधिकाऱ्याची परवानगी घ्यावी, कायदेशीर परवानगी घ्यावी आणि मगच खरेदीचा दस्त नोंदवायला जावा. आता याच्यामध्ये एक चांगली बाब म्हणून एक गोष्ट झाली, ती अशी झाली की महाराष्ट्र शासनानं वन व महसूल व वन विभाग यांनी एक शासन परिपत्रक काढलं आणि त्या परिपत्रकानुसार एक या सगळ्यातली एक रिलॅक्सेशन देण्याचा प्रयत्न महाराष्ट्र शासनानं केला. आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं, हेडिंगच आहे राजपत्राचं, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता कलम संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम बेचाळीस ब क व ड मधील तरतुदींच्या अनुषंगाने करावयाच्या कार्यवाहीबाबत क्षेत्रीय महसुली प्राधिकारी व अधिकारी यांना दिशा निर्देशन देण्याबाबत. आता ज्यांना कुणाला हे जे प्लॉटिंग म्हणजे एक गुंठा, दोन गुंठ, तीन गुंठ, चार गुंठ, दहा गुंठ्यापेक्षा कमी घ्यायचं आहे आणि घर बांधकामासाठी घ्यायचं आहे, निवास प्रयोजनासाठी घ्यायचं आहे किंवा एखाद्या व्यवसायासाठी घ्यायचं आहे किंवा मायक्रो आणि स्मॉल एंटरशन एंटरप्रिनरशिप सुरू करण्यासाठी म्हणजे सूक्ष्म व लघु उद्योग चालू करायसाठी घ्यायचं आहे, तर त्याच्यामध्ये एक रिलॅक्सेशन दिलं. ते रिलॅक्सेशन काय की अशी जागा जी तुम्ही घेताय, दहा गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्रफळातली जागा, अशी जागा तुम्ही घेताय तर तर ती एकशे बावीस प्रमाणे घोषित केलेल्या गावाच्या बाउंड्रीपासून दोनशे मीटरच्या आत जर असेल तर तुम्हाला अशा कोणत्याही एन ए परमिशनची किंवा अशा कोणत्याही सक्षम प्राधिकरणाची परवानगी लागणार नाही. म्हणजे उदाहरणार्थ प्रवीण मोहिते साहेब, तैबिडामध्ये जर गावाच्या बाउंड्रीपासून दोनशे मीटरच्या आतमध्ये जर कोणाला प्लॉट विकायचा असेल आणि कोणाला काय घ्यायचं असेल, एक गुंठा, दोन गुंठा, तीन गुंठा, तर त्याला परमिशन घ्यायची काय गरज पडणार नाही. परंतु त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडं अकृषक वापराची परवानगी घेण्याकरता अर्ज करायचा आहे आणि परिशिष्ट अ मध्ये, राजपत्राच्या परिशिष्ट अ मध्ये जो नमुना दिलाय, जी सनद दिल्या, त्या सनदेप्रमाणे तहसीलदार यांच्या सही शिक्क्यानं अकृषक वापराची परवानगी दिली जाणार आहे. परंतु अट्ट काय की दोनशे मीटर पासून आतमध्ये तुमचा भूखंड पाहिजे, म्हणजे तो गट आहे तो गावाच्या हद्दीपासून दोनशे मीटरच्या आत पाहिजे. आणि ती तरतूद कशात आणली तर बेचाळीस ब क आणि ड मध्ये आणलेले महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियमामध्ये. आणि महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम बेचाळीस ब क आणि बेचाळीस ड मध्ये या ज्या तरतुदीचा जो वापर आहे तो जर वापर खरेदीदारानं म्हणजे घर प्रयोजनाकरता, मग आता काय झाले, पंतप्रधान आवास योजना आहे, त्या अंतर्गत लोकांना घरं बांधायची गरज पडलेली आहे. अशा लोकांच्यासाठी ही बाब खूप महत्त्वाची आहे आणि जे कोण व्हिडिओ बघतायत त्यांनी हे लक्षात ठेवा आणि हे शेअर करा, लोकांना सांगा ही गोष्ट. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट कलम बेचाळीस ब, बेचाळीस क व बेचाळीस ड समाविष्ट केल्यानंतर अकृषिक परवानगीच्या कार्यपद्धतीत बदल झाला आहे. त्यानुसार अंतिम विकास योजना व प्रारूप विकास योजनेमध्ये आणि अंतिम प्रादेशिक योजना व प्रारूप प्रादेशिक योजनेमध्ये प्रसिद्ध केलेल्या क्षेत्रात विकास योजनेनुसार अनुदेय परवानगीसाठी तसेच गावठाणापासून दोनशे मीटरच्या आतील समाविष्ट गटांच्या जमीन मालकांना बिनशेती परवानगीची आवश्यकता असणार नाही. त्यामुळे शासनाने सुधारणा केलेल्या कार्यपद्धतीचा जमीन मालकांनी लाभ व्हावा अशी शासनाची भूमिका आहे. म्हणजे काय की परत एकदा वाचून दाखवतो. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट कलम बेचाळीस ब, बेचाळीस क व बेचाळीस ड समाविष्ट केल्यानंतर अकृषिक परवानगीच्या कार्यपद्धतीत बदल झालेला आहे. त्यानुसार अंतिम विकास योजना प्रारूप विकास योजनेमध्ये आणि अंतिम प्रादेशिक योजना व प्रारूप प्रादेशिक योजनेमध्ये प्रसिद्ध केलेल्या क्षेत्रात विकास योजनेनुसार अनुज्ञेय वापरासाठी तसेच गावठाणापासून दोनशे मीटरच्या आतील समाविष्ट गटांच्या जमीन मालकांना बिनशेती परवानगीची आवश्यकता असणार नाही असं परिपत्रक सांगतंय. परंतु परिपत्रक जरी सांगत असेल तरी आपण कन्सर्ड विभागाकडं अर्ज करून अशा प्रकारची अकृषक वापराची परवानगी भोगवाडदारास द्यावयाची सनद हे आपण घेतलीच पाहिजे. आणि अशी जर घेतली तर आपला दस्त दुय्यम निबंधक विभागामध्ये नोंद केलाच जाईल आणि त्याची नोंद पूर्णपणे कायदेशीरपणे गाव कामगार तलाठी आणि मंडल अधिकारी यांना मंजूर करावी लागेल. परंतु जर अशा प्रकारची प्रक्रिया तुम्ही अवलंबली नाही आणि जर रेटून दस्त जर तुम्ही केले, रेटून म्हणण्याचा अर्थ असा आहे की बेकायदेशीरपणे कुणाच्या तरी प्रलोभनाला बळी पडून किंवा कुणीतरी काहीतरी सांगतंय म्हणून जर तुम्ही पंचवीस हजार, पन्नास हजार, एक लाख रुपये असे काही रक्कम जरी तुम्ही कुणालाही ऑफर केली आणि ते दस्त जरी नोंदवून घेतले तरी सुद्धा त्याची नोंद सात बारा सदरी घेतली जात नाही. आणि मग तिथं नोंद झाल्यानंतर पळापळ करण्यापेक्षा आपण खरेदी घेण्यापूर्वी या सगळ्याचा जर कायदेशीरपणे एखाद्या वकिलांकडे जाऊन त्याचा सर्च करून त्यातली परिस्थिती काय हे लक्षात घेऊन त्यातले योग्य असणाऱ्या परवानग्या घेऊन जर दस्त केले तर आपल्याला तिथून पुढं होणारं नुकसान टाळता येईल. कारण की या दोन हजार एकोणी एकवीसपासून एकवीस, बावीस, तेवीस आणि दोन हजार चोवीस या कार्यकालामध्ये असे आधारभूत प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्राची खरेदी किंवा हस्तांतरण सबब नोंद नामंजूर झालेली अनेक प्रकरणं हे आमच्याकडं आलेली आहेत आणि त्या सगळ्या प्रकरणामध्ये परत अपिलाची कारवाई करावी लागते. जरी अपिलाची कारवाई जरी केली तरीसुद्धा ती नोंद येईल याची शाश्वती नसते. म्हणून गुंट्याचा म्हणजे एक गुंठा, दोन गुंठ, तीन गुंठ, दहा गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्राचा ज्यांना कुणाला जमिनीचा तुकडा खरेदी करायचा असेल त्या सर्व खरेदीदारांना माझी हात जोडून नम्रपणे विनंती आहे की एकतर बिनशेतीची परवानगी असेल तरच तुम्ही तो तुकडा खरेदी करा किंवा जर दोनशे मीटरच्या आतमध्ये जर तो तुकडा येत असेल तर तुम्ही त्या तहसीलदार साहेबांकडनं तशी त्याची अकृषक वापराची परवानगी किंवा सनद घ्या आणि मग तुमचा दस्त नोंद करा. म्हणजे तुम्हाला तिथून पुढं कोणत्याही प्रकारची कायदेशीर अडचण निर्माण होणार नाही. माननीय निशांत शिंदे साहेब, आपण माझा व्हिडिओ पाहतायत, धन्यवाद. विजय जाधव, आपण व्हिडिओ पाहतायत, धन्यवाद. जयराज थोरात साहेब, आपण ही व्हिडिओ पाहतायत. संभाजी देशमुख, आपण व्हिडिओ पाहतायत, धन्यवाद. ही जी माहिती आहे माझी जनहितार्थ असल्या कारणानं ती मी लाईव्ह टाकलेली आहे की जेणेकरून भविष्यामध्ये कोणाचं तरी नुकसान टळेल. माननीय विजय जाधव साहेब, आपलंही धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.